हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग आहे लग्न सराई स्पेशल साडी शॉपिंग ब्लॉग आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार कासारवाडी ब्रांचमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण या ठिकाणचं साड्यांचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे तुम्हाला बस्त्याच्या देण्या घेण्याच्या साड्या, नवरीसाठी लागणाऱ्या प्युअर सिल्कच्या साड्या असतील, ब्लाऊज, टॉवेल, टोपी, मेन्सवेअर, किड्सवेअर हे सगळं कलेक्शन तुम्हाला अंडर वन रूफ या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला लग्न सराई स्पेशल बस्ता साडी सेल महोत्सवमध्ये खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर सुंदर बस्ता महोत्सवमध्ये तुम्हाला ऑफर बघायला मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. सो आपण पुढे ब्लॉगमध्ये त्या सगळ्या व्हरायटी एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग आपण ब्लॉगला सुरुवात करूया.
तर ताई, सुरुवात करूया आपण आपल्या मंडळीसाठी आणि ग्राहक देवतासाठी. जे लग्नात आपण सगळ्यात आधी लग्न ठरवलं काय विचार करतो की बाबा आपण मानापाना साड्या कुठून घ्यायची आणि किती घ्यायची, तर त्याच्यासाठी एकदम सुंदर ऑफर आणले. आता हे बघा, हे मानापानासाठी एक नंबर डेली वापरण्यासाठी साडी आहे ती, जी मार्केटला तुम्हाला 250 350 अशी रेंजमध्ये साडी जातात. पण ही साडी आपल्याकडे मिळेल तुम्हाला फक्त 170 रुपयाला.
फक्त 170.
170 रुपयाला. ते पण तुम्हाला होलसेलमध्ये असं बंडल टू बंडल मिळणार आहे. आणि त्याच्याबरोबर 170 रुपयामध्ये ही साडी आणि प्लस तुम्हाला असं 25 ब्लाऊजचा हा बंडल आहे. 25 साड्यावरती 25 ब्लाऊज अगदी एकदम फ्री आहे.
म्हणजे जेवढ्या साड्या तेवढे ब्लाऊज पीस एकदम फ्री.
तेवढं ब्लाऊज फ्री तुम्हाला. आणि याच्यात तुम्हाला समजा ब्लाऊज पीस नाही पाहिजे तर टोपी असते आपल्याकडे, टोपी घेऊ शकता.
ओके. ओके, ऑप्शन आहे.
टोपी किंवा ब्लाऊज दोन्हीपैकी तुम्ही काही घ्या. समजा 25 साड्या तुम्ही परचेस केल्या तर 25 टोप्या घ्या किंवा 25 ब्लाऊज घ्या, हे तुम्हाला एकदम फ्री भेटणार आहे.
म्हणजे ग्राहकांचा फायदाच फायदा आहे.
हो हो. आणि हा 170ची व्हेरायटी झाली. आता त्यानंतर हे बघा, आता हे गार्डन सिल्क मधला फॅब्रिक येत आहे. चांगलं सूत आहे याचा. आपण डेली वापरायला इटालियन सिल्क वगैरे म्हणतो ना, हा ती ही साडी आहे.
रफ अँड टफ आहे.
हे पण मार्केटला तुम्हाला 350 रुपयाच्या खाली साडी भेटत नाही. ही बघा, पण ही साडी आपल्याकडे मिळेल तुम्हाला 250 रुपयाला साडी आणि प्लस तुम्ही 25 साड्या घेतली तर 25 ब्लाऊज फ्री.
वा. ओके, 1000 रुपयाला 4 साड्या.
हो, कमीत कमी तुम्हाला 25 साड्या घ्याव्या लागेल.
राईट, बरोबर.
तुम्ही 20 साड्या घेतली तर त्याच्यावर ते फ्री भेटणार नाही. कमीत कमी 25 साड्या घ्या, त्याच्या पुढे तुम्ही किती घ्या, 35 घ्या, 40 घ्या, 50 घ्या, 100 घ्या, 200 घ्या. तुम्ही 200 साड्या घेतले तर 200 ब्लाऊज फ्री देऊ.
वा, मस्त. म्हणजे खूप फायदा होणार.
याच्यामध्ये बघा असं या प्रकारचा सगळे कलर असतात. हे बघा, लाईट कलर पाहिजे, डार्क कलर पाहिजे, पाहिजे जसं तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर मिळेल.
मस्त.
तर पुढचा पॅटर्न हे ताई आपण बघा, डिझायनर कॅटलॉग जे साडी असते सुरतची, ते तुम्हाला कुठल्याही दुकानात तुम्ही चांगलं चांगलं होलसेल दुकान बघितलं तरी 400 350 अशी रेंजमध्ये साडी असते, बरोबर आहे.
बरोबर, हो.
आपल्याकडे तीच साडी भेटणार आहे तुम्हाला फक्त 250 रुपयाला डिझायनर साडी.
वाव, क्या बात है.
हा हो, Branded sari, catalogue piece with box.
विमल ब्रँडची साडी आहे.
हे बघा, फक्त 250 रुपयाला. ह्याची पण MRP आपल्याकडे 490 रुपयेच आहे. पण आता कसं आहे, आपण लगनसराई एकदम स्पेशल ऑफर आणलेलं आहे, त्यामुळे ही साडी देणार आहे फक्त 250 रुपयाला.
ओके.
आणि आपल्या साडीची लांबी रुंदी कधीच कमी पडणार नाही.
बरेच आमचे
कधी तुम्हाला जर असं वाटलं की साडीची लांबी रुंदी कमी आहे, तुम्ही कधी पण घेऊन या आमच्याकडे, चेंज करून घेऊन जा. आता ही बघा, 490 रुपयाची साडी तुम्हाला 250 रुपयात आणि सगळं असं बघा कॅटलॉग पीस मध्ये पेक मध्ये येणार.
राईट, विथ बॉक्स पॅकिंग द्यायला पण छान वाटतं.
विथ बॉक्स. आणि ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला बघा, तुम्ही समजा 50 साड्या घेतल्या तर 50 ब्लाऊज तुम्हाला एकदम फ्री भेटणार.
सुंदर. हम्म, हम्म. बरोबर. मस्त.
25 साड्या घेतल्या, 25 ब्लाऊज फ्री.
खूप सुंदर.
तुम्ही जेवढं साड्या घेणार आहे, मानापानाचं जेवढं साडी आमच्याकडे पॅटर्न असतात, जेवढं साड्या घेतली ना तेवढं साड्यावर तुम्हाला हे ब्लाऊज एकदम फ्रीमध्ये भेटणार. हे बघा, आणि ब्लाऊजचं नाव पण लक्षात राहू द्या, राधिका नाव असणार आहे ब्लाऊजवर.
अरविंद. हम्म, हम्म.
असा 8 साडी 8 कलरचा एक सेट असतो आमचा.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही त्याच्यातले 2 घ्या, 3 घ्या, 4 घ्या, 5 घ्या, पाहिजे तेवढे घ्या.
हम्म, हम्म.
जर तुम्हाला तुमचं सगळं मिळून झालं बाबा की आमची 25 साड्या झाली तर 25 साड्यावर आम्ही 25 ब्लाऊज तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहे.
फ्री दे. मस्त, सुंदर.
हा एक महिन्यासाठी हा ऑफर आहे. 490 रुपयाची साडी फक्त 250 रुपयामध्ये आणि प्लस याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज फ्री भेटणार. पुढचा पॅटर्न आहे बघा ताई, हे पण आपलं सुरतची साडी आहे, आपलं स्वतःची मिलची साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे पण तुम्हाला मार्केटला 450 500 अशी रेंजमध्ये साडी असते, पण ही साडी पण आपल्याकडे मिळेल तुम्हाला 590 रुपयाची MRP आहे.
हम्म, हम्म. ओके.
पण ही साडी मिळेल आपल्याकडे फक्त तुम्हाला 300 रुपये.
फक्त 300 रुपये.
फक्त 300 रुपये. हे बघा, डेली वेअर साडी आहे.
डेली वेअर साठी एकदम रफ अँड टफ.
बघा बॉर्डरला असं बघा स्टोनचा जरी टाकलेली थोडी, पदराला गोंडा आहे आणि फुल लांबी रुंदी साडी आहे.
हो. हम्म, हम्म.
हे बघा, 590 रुपयाची साडी तुम्हाला बसल 300 रुपयात.
स्वस्त आणि मस्त.
आणि ह्याच्यामध्ये बघा असा प्रकारचा कलर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा,
आणि ह्यांचं स्वतःचं पॅकिंग आहे, तुम्ही बघू शकता DS मिलचं पॅकिंग आहे.
हो, हे DS मिल आमचं स्वतःचं मिलचा माल आहे.
हम्म, हम्म.
हे 590 रुपयाची साडी फक्त तुम्हाला 300 रुपयामध्ये येणार आहे आणि प्लस ह्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज पीस एकदम फ्रीमध्ये येणार आहे.
मस्त, खूपच सुंदर.
हे बघा, आता 300ची रेंज दाखवली. हे बघा, ही 350 रुपये.
अच्छा, भरपूर व्हरायटी आहेत, म्हणजे 500च्या आत साड्यांच्या भरपूर व्हरायटी.
भरपूर भरपूर.
आणि अशा नाही की साध्या आहेत, डेली वापरण्यासारख्या साड्या आहेत.
अहो आता कसं आहे, लगन सराई चालू झाले ताई, मानापानाच्या साड्या भरपूर ठेवा लागतात आणि प्लस आपण तर मिलवालो
आणि फॅब्रिक पण एकदम क्वालिटीचं फॅब्रिक आहे, कसंही धुवा कसंही वापरा, मऊ लोण्यासारखं गुळगुळीत फॅब्रिक आहे.
ताई, आपण क्वालिटीमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही.
राईट.
20 रुपये जर रेंज वाढली ना साडीची चालल.
म्हणून तर एकाच्या दोन, दोनाच्या 85 ब्रांच झालेत विश्वासामुळे लोकांच्या.
हो हो. आता हे 300चं बघितलं, हे बघा हे 350, याची पण 650 रुपये MRP असते मार्केटला, पण आपल्याकडे तुम्हाला हे भेटेल 350 रुपये प्लस त्याच्यावरती ब्लाऊज एकदम फ्रीमध्ये.
फ्री मध्ये.
हे बघा, माना हे जे आपलं कसं असतं रेग्युलर जे गरीब थोडं म्हणजे मिडल क्लास लोक असतात, कसं आहे त्यांना सगळं म्हणजे चीज पॉसिबल होत नाही.
नाही होत.
आता आपण 50 साडी घेतली तर 50 ब्लाऊज पीस घ्यावाच लागतो.
राईट.
मग आपण म्हणजे विचार केलो की बाबा लोकांनी आपण एवढं मोठं केलंय, मग त्यांची आपण कशा प्रकारे मदत करू शकतो, त्या हिशोबाने रेट पण एकदम होलसेल दिली आणि प्लस ब्लाऊज एकदम फ्री.
अच्छा, मस्त.
हे बघ. तर ताई, पुढचा पॅटर्न आहे आपला बघा, सगळ्याचा आवडणारा एकदम फेवरेट पॅटर्न, गंगा सिल्क, म्हणजे सदाबहार.
एव्हरग्रीन.
2 वर्ष झालं ताई, मिलमध्ये कंटिन्यू ह्या साड्या बनवतोय आपण कंटिन्यू, म्हणजे त्यांची डिमांडच कमी होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. स्वस्तात मिळतात ना म्हणून.
आता ही साऊथ इंडियन बघा, गंगा सिल्क आपल्या मार्केटमध्ये तुम्हाला 500, 550 या रेंजमध्ये बघायला मिळत आहे. पण आपल्याकडे ही साडी मिळेल तुम्हाला 390 रुपयाला सिंगल पीस आणि 700 रुपयाला जोडी.
वाव, क्या बात आहे. जोडी ऑफर.
म्हणजे 700 रुपयाला तुम्हाला हे दोन साड्या भेटणार आहेत. त्याच्यामध्ये कलर बघा, 8 ते 10 कलर अवेलेबल असणार आहेत. असं सगळं एकदम सुंदर सुंदर कलर आहेत. 390 रुपयाला सिंगल पीस आणि 700 रुपयाला जोडी.
आणि सॉफ्ट आहे साडी, बघू शकता.
तर पुढचा पॅटर्न आहे बघा, तक्षशिला पॅटर्न आहे.
हम्म, हम्म.
आता हे प्रत्येक म्हणजे आमचं लाडके जेवढे ताय आमचं युट्यूबवर आमचं व्हिडिओ बघतात, प्रत्येककडे मला वाटतं ही साडी ऑलरेडी झालेली आहे.
आहे.
पण आता लग्न सराई आली म्हणून कसं आहे, वाटायला लोकांना साड्या पाहिजे म्हणून या पॅटर्नची खूप डिमांड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, ही ओरिजिनल आपलं मिलची तक्षशिला पैठणी आहे, जे मार्केटला तुम्हाला 700, 800 अशी रेंजमध्ये कुठल्याही दुकानात तुम्ही चांगली साडी घेतली की तेवढे पैसे घेणारच.
हम्म, हम्म, हम्म.
पहिला साडीची लांबी रुंदी बघा. हा साडीचा ब्लाऊज आहे. हे बघा, बुट्टीचा ब्लाऊज दिलेला आहे पूर्ण एकदम सुंदर, छोटी छोटी बुट्टी आहे. आता हा सिंगल पीस घेतला तरी तर 590 रुपयाला येईल आणि 1000 रुपयाला तुम्हाला आम्ही दोन पेटीने देणार.
वाव, क्या बात आहे.
हे बघा.
200 रुपयाचा फायदा दोन साड्यामध्ये. खूपच छान.
850, 900 अशी रेंजमध्ये विकले जातात हे या कापडमधली पॅटर्न या. पण आपण देणार आहे 590ला सिंगल पीस आणि 1000 रुपयाला जोडी.
आणि कलर पण एकदम सुंदर दिलेले
कलर एकदम 12 कलर आहे. तुम्ही बघा, एक तर बडकर एक कलर आहे.
आहेत. हम्म, हम्म, हम्म.
तर आता हे पुढचा पॅटर्न आहे कलांजलीमध्ये. कसं आहे, पहिला गोल बुट्टा यायचा नाही का? आता थोडं आपण कसं आहे, आपली मिलमध्ये आपण बनवणारे आपणच आहेत. मग थोडंसं चेंज केलंय. आता कलांजलीमध्ये आणलाय थोडं असं बघा, स्क्वेअर मध्ये बुटा आणि पदर जसं त्याचा आहे, जो येवला पैठणीचा पदर असतो कमलाचा, तो पदर टाकलाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मार्केटमध्ये तुम्हाला ह्याची किंमत भेटणार आहे ताई या 1200 किंवा 1300 अशी रेंजमध्ये ही साडी असणार आहे.
हम्म, हम्म.
पण आपल्याकडे ही सध्या ऑफरमध्ये आणलेली आहे. तुम्हाला 1700 रुपयाला ही दोन साडी मिळेल जोडी ऑफर.
क्या बात आहे. कसला भारी pattern आहे.
1200 रुपयाची ही कलांजली आहे.
हम्म, हम्म.
आणि प्लस हे बघा, ह्याच्यामध्ये एम्बोस आणि प्लस बुट्टा असं दोन प्रकार टाकून ब्लाऊज बनवलेले आहेत. हे बघा.
मस्तच, एक नंबर पॅटर्न आहे साडीचा.
आणि फुल लांबी रुंदी शेवटपर्यंत बुट्टा येणार आहे. थाउजंड बुट्टी जे म्हणतो ना आपण, थाउजंड बुट्टी पॅटर्न, त्याच्यातला प्रकार आहे.
हम्म, हम्म.
ओरिजिनल कलांजली जी 22,000ची पॅटर्न असती, त्याची सेम टू सेम कॉपी आपण बनवलेली आहे.
हम्म, हम्म.
पण प्रत्येक कस्टमर कसं आहे, 22,000 साड्या नेसनी बजेट नसते हो. म्हणून आपल्या बजेटमध्ये या साडीला आपण आणलेल्या आहेत आपल्या मिलमध्ये. 1700 रुपयाला तुम्हाला दोन साड्या मिळणार.
दोन साड्या आणि कलर सुद्धा अगदी प्युअर कलर असतात ते कलर हो.
कलर बघा, एक तर बडचे एक बड कलर आहे. तर पुढचा पॅटर्न हे ताई आपण पैठणीचा आणलंय बघा, मोर बॉर्डर पैठणी. कारण लगन सराई चालू झाली, आता वर महिना साड्या पाहिजे. तर प्रत्येक जण तर काही 22,000, 23,000 वाले घेऊ शकत नाही. मग आपण कमी याच्या सुंदर कापडामध्ये बघा, याचं कापड जी आहे एकदम बनारसी सिल्क जसं असतो ना ताई ओरिजिनल, ते सेम फील येणार आहे.
हा
आता ही मार्केटला तुम्ही साडी बघायला गेले ना तर 1800 1900 अशी रेंजमध्ये साडी असणार आहे. पण ही साडी आपल्याकडे मिळेल तुम्हाला फक्त 990 रुपये.
खूपच सुंदर, सॉफ्ट, लाईट वेट आणि पूर्ण साडीला बुट्टे आहेत.
फक्त 990. हे बघा, शेवटपर्यंत साडीला बुट्टा असणार. हे बघा, हा इकडे ब्लाऊज आहे आणि हा नेस्ता पदर आहे आणि शेवटपर्यंत बघा भरलेली बुट्टी, मीनाकारी बुट्टी आहे.
मस्तच. मीनाकारी बुट्ट्या.
1900 1800 अशी रेंजची साडी आहे ही. पण आपण होलसेलमध्ये इथं एकदम मिलची रेट ठेवली आहे ताई 990 रुपये फक्त.
फक्त 990 रुपये.
फक्त 990.
द्वारकादास मध्ये खरेदीला आल्याचा एवढाच फायदा होतो, या ठिकाणी तुम्हाला मिलच्या रेटमध्ये साड्या खरेदी करता येतात.
आणि कलर बघा त्याचे, कलर किती आहे,
खूप सुंदर सुंदर कलर आहे. मला
8 ते 10 कलर आहेत. सगळं एक तर बडकर एक सुंदर कलर आहे. जसं प्युअर सिल्क मध्ये येते ना तसलं सेम कलर. हा, तर पुढचा पॅटर्न आहे ताई बनारसी सिल्क. आपलं स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंगचा माल आहे. हे बघा, Original Banarasi silk, जे आपण दिवाळीमध्ये नाही का रील बनवली होती, खूप लोकांना आवडली आणि खूप ते डिमांड होती साडीची.
Low price Banarasi.
पण आता ती साडी परत रिस्टॉक झाली आहे. बघा, ही 2200 रुपये 2000 अशी रेंज मार्केटला असते या साडीची. पण आपल्याकडे ही साडी असणार आहे फक्त तुम्हाला 950 रुपये.
खूपच सुंदर, अर्ध्या किमतीत साड्या, अर्ध्या किमतीत साड्या, सॉफ्ट आणि लाईट वेट आहेत.
फक्त 950. हा, 2200 रुपयाची साडी. आणि हे बघा त्याचा ब्लाऊज बघा, पूर्ण असं ब्रोकेटचा ब्लाऊज आहे एम्बॉस डिझाईन मध्ये आणि हा नेस्ता पदर आहे.
मस्तच.
आणि इथून साडीचं बघा बुट्ट्या चालू होणार आहेत, तुम्हाला शेवटपर्यंत एक सारख्या बुट्ट्या भेटणार आहे. असं नाही की शोल्डरला जास्त बुट्टी टाकली आहे आणि नेस्ता पदरला कमी, असं नाही.
खूपच छान.
आता ही 2200 रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त 950 रुपये.
950. आणि याच्यामध्ये कलर
फक्त 950. त्याच्यामध्ये कलर हे बघा, आणि दोन डिझाईन आहेत, एक ही डिझाईन आहे आणि दुसरी बघा, तुम्हाला एक नवीन डिझाईन खोलून दाखव.
आणि एक ही वाली.
हे बघा, हे पण एकदम सुंदर डिझाईन आहे.
एकदम प्युअर बनारसी वाटतात.
आतमध्ये डबल बुट्टी आहे, कोयरीची बुट्टी टाकली आहे आणि प्लस छोट्या छोट्या झाडाचा बुट्टा टाकलेला आहे.
मस्त. आणि भरजरी पदर आहे पूर्ण.
हा, 2000 2200 अशी रेंजवाली ही साडी तुम्हाला मिळणार फक्त 950 रुपये.
50.
हा, तर हा पुढचा पॅटर्न बघतो ताई, ही ओरिजिनल महेश्वरी सिल्क आहे.
अच्छा.
चेक्स मध्ये आणि प्लेन मध्ये असं आपल्याकडे कंटिन्यू ह्या साडी असतात. आता हे मार्केटला ओरिजिनल महेश्वरी बघायला गेलो ना ताई, महेश्वरी नावच 2000 रुपये लागते.
बरोबर.
महेश्वरी साडी ती असेल किंवा नसेल, महेश्वरी नाव घेतलं तरी 2000 रुपये साडीचं आहे. पण ही साडी आपल्याकडे 2200 2300 असे विकतात, पण आपल्याकडे मिळेल फक्त 1050 ला.
फक्त 1050.
फक्त 1050 ला. एकदम लाईट वेट कागदासारखी साडी आहे, 100% महेश्वरी कॉटन आहे.
अविश्वसनीय किंमत. हो.
आणि ह्याच्यामध्ये बघा कलर पण सगळे एकदम लाईट कलर दिलेले आहेत. 1050 ला.
ज्यांना डिसेंट साड्यांची आवड आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हो,
1050 रुपये मध्ये स्वस्तात मस्त माहेश्वरी साडी खरेदी करता येणार आहे.
हा, आणि त्याच्यामध्ये त्यांना समजा असा चेक्स विक्स नकोय, बुट्टीवाली पाहिजे तर ही बघा, ही 2590 रुपयाची साडी आहे, पण आपल्याकडे मिळेल फक्त 1490 रुपये.
फक्त 1490.
1400, एकदम नाजूक बुट्टी, नाजूक बॉर्डर, छोटीशी.
जरीचे काठ वगैरे मस्त.
हे त्याच्यामध्ये कलर बघा,
वाव, खूप सुंदर.
सगळे एकदम वाव कलर आहे हे बघा.
खरंच कसल्या भारी साड्या आहेत.
2500 रुपयाची महेश्वरी मिळणार आहे फक्त 1490 रुपयाला.
हे ब्लॅक कलर, आता संक्रांत येते, ब्लॅक साठी.
हे बघा, मेहंदी.
मेहंदी कलर, जबरदस्त साड्या आहेत. कसले भारी कलर आहे त्याच्यामध्ये.
एक ते बडकर एक कलर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा मरून.
हे मरून बघा, ते मरून तुम्हाला एक ओपन करून दाखवतो. साडीचा लुकआउट बघा तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि एवढी चापून चोपून बसते ना ताई, सॉफ्ट आहे ना फॅब्रिक त्याचा, काय सांगावं. हे बघा.
खरंच फार सुंदर आहे. आणि ही पण 1400च्या रेंज.
हा, 1400 रुपये.
खूपच छान.
2500, 2400 अशी रेट असते, पण आपल्याकडे तुम्हाला हे मिलमध्ये भेटणार आहे 1490 रुपये, 1450 रुपये, असं वेगवेगळे पॅटर्न असतात त्याचे.
फारच सुंदर आणि कलर ऑप्शन पण भरपूर आहेत.
हे बघ.
ऑफिस वेअर साठी एकदम सुंदर पॅटर्न आहे आणि छोट्या मोठ्या फंक्शन मध्ये पण आपण वापरू
हो, तुम्हाला याच्यामध्ये छोटी बुटी पाहिजे किंवा अशी मोठी बुटी पाहिजे किंवा तुम्हाला चेक्स मध्ये पाहिजे किंवा तुम्हाला लाइनिंग मध्ये पाहिजे, सगळं पॅटर्न अवेलेबल आहे आपल्याकडे.
types.
हो, ऑल टाईप महेश्वरी, ओरिजिनल ही महेश्वरी आहे.
हम्म, हम्म.
पण साही पटोला.
हम्म, हम्म, हम्म.
हे पण आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंगची साडी आहे. आता मार्केटला ही पटोला बघितली ना ताई, तसं पटोला काय 200 रुपयाला पण पटोला साडी भेटते.
हम्म, हम्म, हम्म.
पण हा तो कापड नाहीये, हा ओरिजिनल सिल्क मध्ये फॅब्रिक येणार आहे. याची मार्केटला तुम्हाला 1500 ते 2000 रुपये कॉस्ट पडते. पण आपल्याकडे तुम्हाला हे मिलच्या हिशोबाने मिळेल फक्त 650 रुपये.
650.
फक्त 650, साई पटोला.
क्या बात आहे. आणि हे?
With blouse.
With blouse.
हा बघा, लाइनिंगचा असा ब्लाऊज येणार आहे.
आणि शेवटपर्यंत प्रिंट आहे.
हो, शेवटपर्यंत प्रिंट येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डर व्हेरिएशन पाहिजे बघा, असं याची बॉर्डर वेगळी आहे आणि हे बघा, याची बॉर्डर वेगळी आहे. असे बॉर्डर व्हेरिएशन पाहिजे ते पण मिळेल.
अच्छा, प्रॉपर ट्रेडिशनल पटोला साडीचे हे डिझाईन्स आहेत, बघू शकताय. अतिशय सुंदर याच्यामध्ये कलर आहेत. ऑफिस वेअर साठी किंवा तुम्हाला छोट्या मोठ्या फंक्शन मध्ये द्यायला घ्यायला पाहिजे तर स्वस्तात मस्त पटोला साडी तुम्हाला या ठिकाणी फक्त आणि फक्त
फक्त साडीचं नाव लक्षात राहू द्या, साई पटोला. 1500 रुपयाची साडी आहे, तुम्हाला 650 रुपयाला.
म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये.
अर्ध्यापेक्षा कमी किमतीत देणार आहे तो.
मस्तच आणि सॉफ्ट आहे, डेली म्हणजे Home wash करू शकतो.
डेली वेअर, डेली वेअर, कशी धुवा, कशी वापरा, होम वॉशेबल साडी आहे.
मस्त.
आणि आपलं सगळं ब्रांच मध्ये अवेलेबल आहे. चिंचवड, तळेगाव, काळेवाडी, काशरवाडी, के के मार्केट, वाघोली, हडपसर, सगळीकडे ही शाही पटोला तुम्हाला मिळेल फक्त 650 रुपये.